मिनिटं सगळ्यांनी सामूहिक पद्धतीने हा नामजप म्हणूया. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम
राम. जय जय राम.
श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय
राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. थांबूया. तर आज आपण हा जो नामजप करूया, आपल्याला लक्षात आलं असेल की खऱ्या अर्थाने प्रभू श्री रामचंद्र हे आपल्यासाठी सर्वार्थाने आदर्श आहे. आता ते आदर्श पुत्र आहे. म्हणजे आज आपण पाहतो घराघरांमध्ये की बाबा आई वडिलांनी काहीतरी सांगावं आणि मुलांनी ते ऐकावं, अशी स्थिती आता राहिली आहे का? नाही. पण त्यावेळेस उद्या श्रीरामाचा राज्याभिषेक होणार आणि आदल्या दिवशी त्यांना समजतं की तुला आता 14 वर्ष वनवासाला जावं लागेल. यत्किंचितही विचार नाही केला की असं का, कारण पित्याने आज्ञा दिलेली आहे की तुला वनवासाला जावं लागेल. याचा अर्थ वडिलांनी सांगितलेलं ऐकणारा हा पृथ्वी तलावरचा एकमेव पुत्र, म्हणून तो आदर्श पुत्र आहे. त्याच्यानंतर आपण म्हणूया प्रभू श्रीरामचंद्रांचं दुसरं उदाहरण आहे की वैशिष्ट्य आदर्श बंधू. म्हणजे ते चार भाऊ आहेत, पण आज आपण घराघरामध्ये जर पाहिलं तर सख्या भावांचं देखील पटत नाही. पण म्हणजे आपण सावत्र आईचा पुत्र असलेले लक्ष्मण हा सख्खा भाऊ आहे, पण ते एकमेकावर आज उदाहरण असं दिलं जातं की प्रभू श्री रामचंद्रांचं बंधुप्रेम म्हणावं तर राम आणि लक्ष्मण. म्हणजे वनवास प्रभू श्री रामचंद्रांना होता, पण लक्ष्मणाने सांगितलं की मीही तिथे सोबत येणार आहे. आता त्याच्या पाठीमागे एक खूप मोठी संकल्पना होती, खूप मोठा एक पुढे दिव्य घडणार होता.
की ते दिव्य असं होते की रावणाचा जो पुत्र होता त्याचा वध होणार नव्हता, कारण त्याचा वध करणारा असाच व्यक्ती आवश्यक होता की जो 14 वर्ष म्हणजे एक दिव्य तपस्वी असला पाहिजे. मग तो एकमेव होता तो लक्ष्मण, आणि लक्ष्मणाच्या हातून नंतर तो वध होणार होता. म्हणून प्रभू श्री रामचंद्रांसोबत लक्ष्मणाचं जाणं, आणि आजही आदर्श बंधूंचं उदाहरण द्यायचं असेल तर राम लक्ष्मणाचेच जोडीचं उदाहरण द्यावं लागतं. त्याच्यानंतर आदर्श पती म्हटलेलं आहे प्रभू श्री रामचंद्रांना, कारण आपण पाहतो की स्वतःच्या वडिलांच्या म्हणजे दशरथ राजांच्या 3 राण्या होत्या, म्हणजे त्या काळामध्ये बहुपत्नीत्वाची प्रथा जरी असेल तर प्रभू श्री रामचंद्रांनी त्यावेळी देखील एकपत्नीव्रत हे वचन अंगीकारलेलं आहे. आणि लक्षात येतं आपल्याला की जेव्हा अश्वमेध यज्ञ आरंभला होता त्यावेळेस त्यांना सुचवण्यात होतं की आता पत्नीशिवाय हा यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही. तर प्रभू श्री रामचंद्रांनी त्यावेळेस सीतामातेची सुवर्ण प्रतिमा बनवली आणि मग तेव्हा तो यज्ञ साकार झाला. म्हणजे त्या काळात बहुपत्नीत्वाची संकल्पना अस्तित्वात असूनही प्रभू श्री रामचंद्रांनी एक पत्नी व्रत आचरलेलं आहे, म्हणून ते आदर्श पती आहे. ते आदर्श मित्र पण आहेत, म्हणजे त्यांनी बिभीषण, सुग्रीव यांना मदत केलेली आहे. ते आदर्श मित्र आहेत आणि आदर्श राजा आहे. म्हणजे धर्माच्या सर्व मर्यादा प्रभू श्री रामचंद्रांनी पाळल्या आणि म्हणून त्यांना धर्मपालक आदर्श राजा असं म्हटलेलं आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या राज्यामध्ये कोणावरही अन्याय होत नव्हता आणि म्हणून असंही उदाहरण आहे की रात्री 12 वाजता एखादी स्त्री अंगभर दागिने घालून जंगलातून एकटीच प्रवास करू शकत होती, कारण राजा त्या काळचा आदर्श होता आणि प्रजेला कोणत्याही प्रकारे भय नव्हतं. हे उदाहरण सांगतं की आदर्श राजा कसा असावा. त्यानंतर आदर्श शत्रू पण आहे. म्हणजे रावणाचा वध केल्यानंतर बिभीषणाला जेव्हा विचारलं की आता याचा अंत्यसंस्कार कोण करणार, तर बिभीषण म्हणतो मी नाही करणार. तर प्रभू श्री रामचंद्र असं म्हणतात की मेल्यानंतर माणसाचं वैर संपतं, जर तू रावणाचा अंत्यसंस्कार करणार नसशील तर रावण हा माझा पण भाऊ आहे आणि म्हणून जर तू त्याचा अंत्यसंस्कार करणार नसेल तर मी स्वतः रावणाचा अंत्यसंस्कार करणार. म्हणजे शत्रूच्या मृत्यूनंतर त्याच्या चांगल्याचा विचार करणारा असा हा राजा प्रभू श्री रामचंद्र, म्हणून त्यांना आदर्श शत्रूही म्हटलेला आहे. त्याच्यानंतर धर्मपालक, म्हणजे धर्माच्या सर्व मर्यादा प्रभू श्री रामचंद्राने पाळल्या आणि म्हणून ते धर्मपालक आहे. प्रभू श्री रामचंद्र एकवचनी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याला वचन द्यायचं असेल तर 3 वेळा म्हणतो आपण ओम शांती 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 किंवा मी हे वचन दिलेलं आहे असं 3 वेळा म्हणतो. पण प्रभू श्री रामचंद्रांनी एकदा जे म्हटलेलं आहे ते एकदाच म्हणायची आवश्यकता असते आणि म्हणून त्यांना एक वचनी असं म्हणतात.
पित्याने जे वचन दिलं ते पाळलं त्याने. त्यांनी तिथं का असं विचारलं नाही. ते एक बाणी आहे. म्हणजे बऱ्याच वेळा शत्रूचा वध करायचा असेल तर अनेक बाण सोडावे लागतात, पण प्रभू श्री रामचंद्रांना फक्त एकदाच बाण सोडावा लागायचा, म्हणून ते एक बाणी आहे. या सगळ्या उदाहरणातून आपल्या लक्षात काय येतं बघा की प्रभू श्री रामचंद्रांची एवढी सगळी वैशिष्ट्ये आहेत, ते अति उदार आहेत. म्हणजे एकदा प्रभू श्री रामचंद्रांना असं विचारण्यात आलं की आता ही लंका तुम्ही जिंकलेली आहे आणि बिभीषणाला तुम्ही ती संपूर्ण लंका देत आहात, मग समजा रावणाने तुम्हाला विचारलं असतं युद्ध न करता, तर तुम्ही रावणाला काय दिलं असतं? तर म्हणाले मग मी संपूर्ण अयोध्या नगरी त्यांना दिली असती आणि आम्ही स्वतः वनवासात गेलो असतो. म्हणजे याला अति उदार असं म्हणतात. प्रभू श्री रामचंद्राची अशी अनेक वैशिष्ट्ये आहेत की आज या प्रवचनाच्या माध्यमातून ते आपण जाणून घेत आहोत. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की या वैशिष्ट्यातून आपण जेव्हा देवतांची वैशिष्ट्ये जाणून घेतो तेव्हा त्या देवतेप्रती आपला भाव वाढत असतो. भाव वाढल्यानंतर आपली श्रद्धा वाढते आणि मग आपण ती त्या देवतेची जी उपासना आहे ती
काळात आपल्या मनावर व्हावा, आपलं जीवनही आनंदी व्हावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असेल तर आज या दिवसापासून आपण एक सुरुवात करूया की आपण साधना करूया. मग साधना नेमकी म्हणजे काय करायची, तर आपण नामजप केला पाहिजे. मग नामजप कोणता करायचा, तर दिवसभर आज आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप आपल्याला जेवढा करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण त्याच्या जोडीला वर्षभर मग आपण पुढे काय करायचं हा एक प्रश्न आपल्या मनापुढे निर्माण होतो. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये आपण बघा लहानपणापासून एक वेगवेगळा संस्कार आपल्या मनावर होत असतो. जसं आई वडील समजा शिवभक्त असतील तर आपण मग शिवाचे भक्त होतो. आई वडील जर वारकरी संप्रदायाच्या साधना करणार असेल तर आपल्यावर पण तो असं होतं की आपल्याला विठ्ठल आवडायला लागतो, कोणाला गणपती आवडतो. तर हे चांगलं आहे, म्हणजे न करणाऱ्यापेक्षा काहीतरी करतो ना ते महत्वाचं आहे. पण शास्त्र असं म्हणतं की मनाप्रमाणे करण्यापेक्षा आपण जर शास्त्राप्रमाणे केलं तर त्याचा लाभ अधिक होतो. मग अशा वेळेस आपण समजून घेऊया की नेमकं शास्त्र काय आहे, साधना काय आहे. तर आपण याच्या पुढे आपल्या जीवनामध्ये आनंद यावा असं वाटत असेल तर आपल्या कुलदेवतेची पण उपासना केली पाहिजे. आता कुलदेवता म्हणजे कोण, तर कुलदेवता म्हणजे अशी देवता की जिच्यामध्ये ब्रह्मांडातील प्रमुख 5 तत्व सामावलेली आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश, प्रजापती आणि मीनाक्षी म्हणजे देवी तत्व. अशी ही कुलदेवता आपला जन्म ज्या कुलात होतो त्या कुलाची कुलदेवता पण असते. या कुलदेवतेचं आपण नामस्मरण केलं पाहिजे. आता नामस्मरण कसं करायचं, तर आपल्या बऱ्याच जणांची कुलदेवता ही जेजुरीचा खंडोबा देव आहे आणि म्हणून आपण श्री खंडोबा देवाय नमः, श्री खंडोबा देवाय नमः, श्री खंडोबा देवाय नमः असा नामजप नियमितपणे आणि रोज करायचा. समजा आपल्यापैकी कोणाची कुलदेवता ही महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप करू शकतात.
कारण समजा आता आपल्यापैकी काहींना कुलदेवता माहीत नसेल तर मग नेमकी काय करायचं, तर श्री कुलदेवतायै नमः, श्री कुलदेवतायै नमः असा नामजप केला तर काही दिवसामध्ये आपली कुलदेवता कोणती आहे हे सांगणारं कोणतरी आपल्याला नक्की भेटतं. तर आपण आपल्या कुलदेवतेची उपासना नियमित करा, कारण कुलदेवता म्हणजे कोण, तर आपली आई आहे. आपल्या परमार्थातल्या आणि व्यवहारातल्या अडचणी दूर करणारी ती आपली आई आहे. आणि म्हणून आपण आपल्या कुलदेवतेची उपासना नियमितपणे केली पाहिजे. आता आपण ज्या कुटुंबात आहात त्या कुटुंबाचा एक कुलदेवताचा देव्हारा या गावातच असेल तर मग दररोज शक्य असेल तर नक्की जा, तिथं दर्शन घ्या. रोज शक्य नसेल तर रविवार सुट्टी असते तेव्हा तरी जा. 15 दिवसामध्ये, महिन्यात कधीतरी गावाच्या बाहेर कुठे राहत असाल तर कधी गावात आल्यानंतर तिथं नक्की दर्शन घ्या, कारण कुलदेवता आपल्या व्यवहारातल्या आणि परमार्थातल्या अडचणी दूर करते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी आपल्या कुलदेवतेची उपासना केलेली आहे आणि म्हणून ते चक्रवर्ती असे सम्राट राजा झाले. त्यांना दोन संतांचे आशीर्वाद मिळाले, समर्थ रामदास स्वामी आणि जगद्गुरु तुकाराम महाराज. म्हणजे कुलदेवतेच्या उपासनेने काय होऊ शकतं ते उत्तम उदाहरण आपल्या.
आज त्याच प्रभू श्री रामचंद्रांची जन्मदिवस अर्थात श्री रामनवमी आज या इथे गावण कुटुंबाच्या वतीने आवरे गावामध्ये प्रतिवर्षी साजरी होत असते. आपण प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त, आपल्या मनामध्ये प्रभू श्री रामचंद्रांविषयीची आस्था, श्रद्धा आणि भाव आहे. आज आपण या दिवशी हे प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने थोडं कौतुकास्पद आहे, कारण आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये आध्यात्मिक कीर्तन प्रवचन आयोजित करणे की ज्याद्वारे समाजाचं प्रबोधन होईल आणि समाज साधनेला लागेल, ह्या शुद्ध हेतूने आज गावण कुटुंबियांच्या वतीने इथे आयोजित केलेला हे रामनवमीचा उत्सव आणि सनातन संस्थेच्या वतीने मी श्री योगेश ठाकूर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज हाच दिवस एका वेगळ्या कारणासाठी पण प्रसिद्ध आहे. अर्थातच भगवंत आणि भक्त यांचा जन्मदिवस एकाच दिवशी यावा. राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांचाही जन्मदिवस आजचाच, म्हणजे चैत्रशुद्ध नवमीचा. अगदी काही दिवसांपूर्वी चैत्रशुद्ध प्रतिपदेला आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात झाली. आपण मोठ्या जल्लोषात गुढीपाडवा साजरा केला. या नववर्षाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या विषयाला आरंभ करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण अनेक सण उत्सव हे साजरे करत असतो. साजरे करण्याचा उद्देश काय असतो की त्या उत्सवाच्या निमित्ताने
त्या देवतेचं तत्व आपल्याला मिळावं. म्हणजे आज आपण पाहतो आहोत की आज रामनवमीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्रांचं जे तत्व आहे ते या भूतलावर हजार पटीने कार्यरत असतं. आणि मग या दिवशी आपण प्रभू श्री रामचंद्रांच्या इथे मंदिरात येतो, ती सेवा करतो. ही सेवा करत असताना आपल्याला एक वेगळा उत्साह जाणवतो, आनंद जाणवतो, एक वेगळी ऊर्जा मिळते. त्याचं मूळ कारण आहे की प्रभू श्री रामचंद्रांचं जे तत्व आहे ते आज हजार पटीने या भूतलावर अवतरित झालेलं असतं आणि तशी आपण अनुभूती घेतो. मग शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की आता प्रत्येकालाच ही सगळी सेवा करण्याची संधी मिळते असं नाही. आता काहींचं वय झालेलं असतं, काहींना प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाताही येत नाही. मग शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की यज्ञानाम जप यज्ञस्मी, या कलियुगामध्ये सर्व यज्ञांमध्ये जर श्रेष्ठ काय असेल तर तो नामजपाचा यज्ञ आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी आपण प्रभू श्री रामचंद्रांचा हा उत्सव साजरा करत असताना त्यांचा नामजप जर समजून घेतला आणि तो अधिक भावपूर्ण केला तर आज आपल्याला या दिवशी या नामजपाचा हजार पटीने लाभ मिळत असतो. म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा जो नामजप आहे श्रीराम जय राम जय जय राम, तर हा नामजप आज दिवसभर आपल्याला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ आपण अधिक अधिक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हा नामजप आता एक 2 मिनिटं आपण सुरुवातीला करूया सर्वांनी मिळून. सामूहिक नामजपाचा लाभ असा होतो की कलियुगामध्ये असं म्हटलेलं आहे की संघे शक्ती कलियुगी, म्हणजे कलियुगामध्ये आपण संघटित झालो तर या संघटन शक्तीला अधिक लाभ मिळतो. हा जो नामजप आहे श्रीराम जय राम जय जय राम, तो आपण सुरुवातीला एक 2 मिनिटं करूया आणि नंतर आपला विषय समजून घेऊया. मी नामजप म्हणतो आहे, आपण माझ्या पाठीमागून म्हणायचं आहे श्रीराम जय राम जय जय राम,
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 श्रीराम जय राम जय जय राम.
तर असा आपण नामजप आज केलेला आहे. हा सामूहिक नामजप करण्याचा उद्देश काय असतो की एखाद्या कार्यामध्ये जेव्हा सगळे एकत्र येतो, सहभागी होतो, तेव्हा त्या कार्यालाही शक्ती मिळत असते. आणि मग आज दिवसभर आपण प्रभू श्री रामचंद्रांची साधनारूपी उपासनारूपी सेवा करत असताना आपल्या मनामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या या नामजपाची आठवण राहावी म्हणून या नामजपाविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज आपण पाहतो की हा उत्सव साजरा करताना आज इथे आपण आता इतर भजनरूपी सेवा अर्पण करणार आहोत. महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि अगदी मोठ्या उत्साहात या आवरे गावामध्ये आपण हा श्रीराम नवमीचा उत्सव साजरा करत आहोत. तर या दिवशी आपण लहान मुलांकडून देखील रामरक्षा स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. आता सांगितलेला नामजप त्यांच्याकडून करून घ्यायचं, जेणेकरून त्या मुलांवरही तो संस्कार व्हावा. कारण आज दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की आपले सण उत्सव आले की त्याचं शास्त्र न जाणून घेतल्या कारणाने बहुतांशी आपल्या लहान मुलांना रामनवमी का साजरी करायची किंवा ते येणाऱ्या काळात आपले सण उत्सव आहेत किंवा आपण आता चैत्रप्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला, आपलं नववर्ष आहे, त्या सगळ्यांची ओळख त्यांना व्हावी आणि ही ओळख करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून या दृष्टीने आपण आपल्या मुलांना या सण उत्सवाविषयी सांगितलं पाहिजे. आता या प्रवचनाच्या पुढील भागामध्ये आज प्रभू श्री रामचंद्र यांची जी वैशिष्ट्ये काय आहेत ती आपण जाणून घेऊया. आता एखाद्या देवतेविषयी जेव्हा आपल्याला वैशिष्ट्य समजतात, त्या देवतेचे गुण समजतात, तेव्हा आपण ज्या ज्या वेळेस मंदिरात जातो, त्या देवतेचं दर्शन घेतो, तर त्यावेळेस त्या देवतेची फक्त मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येत नाही, तर त्या देवतेची वैशिष्ट्य जर आपल्याला लक्षात आली तर परिणाम असा होतो की त्या देवतेविषयी असलेला भाव, आपली श्रद्धा वाढण्यासाठी मदत होत असते. मग आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये आजही प्रश्न विचारला की जर आदर्श राज्य कोणाचं, तर त्रेतायुगामध्ये निर्माण झालेलं प्रभू श्री रामचंद्रांचं राज्य हे आदर्श राज्य असं म्हटलं जातं. आणि कलियुगामध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य. म्हणजे आजही ही उदाहरणं का दिली जातात, कारण त्यांनी जे निर्माण केलं ते आजही आपल्यासमोर.